नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला दे धक्का, बेनके भोसले पाटील शरद पवारांच्या गळाला. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकापूर्वी शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या महायुतीच्या नेत्यांना गळाला लावण्यासाठी आपल्या ठेवणीतले डाव टाकायला सुरुवात केली. याची सुरुवात कोल्हापुरातून झाली असून आता त्यांनी आपला मोर्चा सातारा आणि पुण्याकडे वळवला आहे. सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळा मतदारसंघातून इच्छुक असलेल्या भाजपच्या यशराज भोसलेंनी शरद पवारांची काही दिवसापूर्वीच भेट घेतली. तर दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यशराज यांचे काका मदन भोसलेंच्या घरी जाऊन बंद दाराआड चर्चा केली. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जुन्नरचे आमदार अतुल बेनकेंनी गेल्या काही दिवसात दुसऱ्यांदा शरद पवारांची भेट घेऊन तुतारी फुंकण्याचे संकेत दिले आहेत. भाजपचे मदन भोसले आणि यशराज भोसले हे काका पुतणे वाई खंडाळा मतदारसंघातून इच्छुक आहेत. मात्र या मतदारसंघात अजित पवार गटाचे मकरंद पाटील आमदार आहेत. महायुतीत ही जागा अजितदादांच्या पक्षाला सोडली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भोसले काका पुतणे हे भाजपमध्ये अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. हीच अस्वस्थता हेरून शरद पवारांनी डाव टाकल्याचं समजतंय. तर दुसरीकडे भाजप नेते आणि अजित पवारांचे कट्टर विरोधक हर्षवर्धन पाटील हे देखील पुढील काही दिवसात योग्य निर्णय घेतील असं सूचक वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं? भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात फूट होऊन महायुतीमध्ये महायुतीतले अनेक नेते महाविकास आघाडीत सामील होतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.